या क्षणाची सर्वात मोठी अपडेट जून महिन्याचे पंधराशे रुपये संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. तर बघा, जून महिन्याच्या पंधराशे रुपयाची तुम्ही सर्वजण वाट बघत आहात, तर खुशखबर आहे, हे पैसे तुमच्या खात्यात आता जमवणार आहेत. कोणत्या तारखेला जमवणार आहेत ती माहिती बघा. आता हे बघा, विमान अपघात झाला त्याबद्दल पण तुम्हाला माहीत आहे की विमान अपघात फार मोठा अपघात हा अहमदाबाद येथे झालेला आहे. विमान अपघातमुळे भरपूर लोक जे आहेत तिथे मारले गेले. लंडनला ते विमान जात होतं आणि त्यामधील जे काही प्रवासी आहेत ते प्रवासी मारले गेले. विमानचा जो काही दुर्घटना झाली तिथे तर ते एकदम भीषण होती आणि त्यामुळे भरपूर जण, जवळपास दोनशे चौऱ्याहत्तर जण मृत्यू पावले. तर ही सर्वात मोठी दुःखद बातमी आहे आणि यामुळे पूर्ण देश हादरलेला आहे. चला जून महिन्याचा संदर्भात माहिती बघू. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता जो आहे तो पंधराशे रुपयाचा हप्ता याच महिन्यात येणार आहे. थोडी वाट बघा, याच महिन्यात तुमच्या खात्यात जून महिन्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. थोडीफार वाट बघा, शंभर टक्के याच महिन्यात पैसे येऊन जातील.